मी संतोष लाटे, बेस्ट ॲग्रो लाईफ लिमिटेडचा प्रतिनिधी. आपण आज इंद्रजित भाऊच्या शेतावर आलेलो आहेत. त्यांनी आपलं बेस्ट ॲग्रो लाईफचं बेस्टमॅन मावा, तुडतुडे आणि पांढरी माशी थ्रिपसाठी कॉटनवर मारलं होतं. तर त्यांच्या शब्दामध्ये त्यांचा आपण अनुभव ऐकू.
नमस्कार, मी इंद्रजित हरिश्चंद्र करपे, राहणार लिंगसा, तालुका परतूर, जिल्हा जालना. मी साहेबांच्या याच्यावरती आपला बेस्ट ॲग्रोचा बेस्टमॅन यावेळेस यूज केलं होतं. तर आपण समोर बघू शकता की एवढ्या पावसाच्या वातावरणामध्ये पण कापसाला एकदम भरपूर रिझल्ट आलेला आहे आणि ते याच्यावरती मावा, तुडतुडे आणि थ्रिपचा प्रादुर्भाव होता. तर हे औषध वापरल्यापासून आम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव जाणवत नाही. एकदम कापसाची क्लिअरिटी एकदम तुम्ही अनुभवू शकता की ह्या औषधामुळे कापसावरती कुठल्याही प्रकारचा रोग राहिलेला नाही. आणि एवढ्या खराब झालेल्या वातावरणामध्ये पण आपण एकदम प्रॉपर रिझल्ट या औषधाने आपल्याला दिलेला आहे. त्याच्यामुळे खरंच साहेबांचा धन्यवाद देतो की साहेबांनी मला या औषधाचं सजेस्ट केलं आणि या औषधामुळे आज खरंच मी आनंदी आहे की माझ्या कापसावरती अशा वातावरणामध्ये सुद्धा एकदम क्लिअर माझा कापूस आहे.
बाकीच्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगणार?
बाकीच्या शेतकऱ्यांना एवढं सांगू शकतो की बाकीच्या कंपनीच्या दुसऱ्या औषधावरती खर्च करण्यापेक्षा आपण एकदा हे औषध यूज करून बघा. खरंच या औषधाचा तुम्हाला अनुभवातून सांगतो की खरंच खूप छान रिझल्ट आहे. आणि खरंच अशा वातावरणामध्ये जसं की आपण बघतो की सगळ्या महाराष्ट्रामध्ये भरपूर पाऊस चालू आहे, वातावरण एवढं खराब झालेलं आहे, या वातावरणामध्ये पण या औषधाने एवढ्या चांगल्या प्रकारे रिझल्ट दिलेला आहे आणि आपल्या शेतकरी वर्गाला खरंच या औषधाचं 100% रिझल्ट येणार आहे. आणि तुम्ही खरंच माझ्या अनुभवातून सांगतो की तुम्ही औषध एकदा वापरून बघायला पाहिजे दुसऱ्या औषधावरती खर्च करण्यापेक्षा.
धन्यवाद.
धन्यवाद.
कवा लागणार?